आज 2 ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती, ज्यांनी जगाला अहिंसेचा आणि शांततेचा संदेश दिला आणि अहिंसा आणि शांततेच्या माध्यमातून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्यांनी जगाला स्वच्छतेचा संदेश दिला, त्याच पावलावर पाऊल ठेवून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी स्वच्छतेचं महत्त्व आपल्या देशाला आणि जगाला पटवून दिलं. म्हणून आजचा दिवस स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो आणि अनेक ठिकाणी स्वच्छता करून गांधीजींचं जे तत्व आहे ते जपायचा प्रयत्न केला जातो. आज गांधी जयंती भारतीय जनता पार्टी कराड उत्तरच्या वतीनं मी त्यांना भावपूर्व विनम्र असं अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.